लोकसभा निवडणुकीत जशी बारामती लोकसभा मतदारसंघानं रंगत आणली होती, तशीच काहीशी रंगत बारामतीतल्या Indapur विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. याचं कारण एकीकडे भाजपच्या हर्षवर्धन पाटलांनी इंदापूरच्या जागेवर दावा सांगितलाय, तर महायुतीतला घटक पक्ष म्हणून अजित पवार गटही दत्ता भरणेंसाठी या जागेवर ठाम आहे. त्यातच इंदापूरमध्ये शरद पवार हे अजित पवारांना शह देण्याच्या विचारात आहेत, किंबहुना तशा हालचाली दिसतायत. अजित पवार गटाचे प्रवीण माने यांनी शनिवारी शरद पवार गटात प्रवेश केलाय. पण यामुळे राजकारणात कशी रंगत येणार आहे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, तुम्ही पाहताय Lokmat डॉट कॉम. बारामती लोकसभा मतदारसंघातला Indapur मतदारसंघ आधीपासूनच कायम चर्चेतला विधानसभेचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्ता भरणे यांनी भाजपच्या हर्षवर्धन पाटलांचा अवघ्या तीन हजार मतांनी पराभव केला. पण त्यानंतर बदललेल्या राजकीय गणितांमुळे एकमेकांचे विरोधी एकाच छताखाली म्हणजे महायुतीत एकत्र आले. कारण राष्ट्रवादी काँग्रेसमधला अजित पवार गट शरद पवार गटाला सोडून भाजपसोबत महायुतीत एकत्र आला. दत्ता भरणेही याच अजित पवार गटाचे आहेत, पण साहजिकच आहे त्यामुळे विधानसभेला महायुतीत वाद सुरू झालाय. याचं कारण महायुतीच्या जागा वाटपाच्या फॉर्म्युलानुसार ज्याचा विद्यमान आमदार ती जागा त्या पक्षाची. त्यानुसार सध्या Indapur विधानसभेचं नेतृत्व अजित पवार गटाचे दत्ता भरणे करतायत. त्यामुळे इंदापूरच्या जागेवर दत्ता भरणे हेच महायुतीचे उमेदवार असू शकतात. मात्र त्याचवेळी हर्षवर्धन पाटीलही याच जागेवरून निवडणूक लढायला इच्छुक आहेत. हे झालं महायुतीचं. पण आता शरद पवार आपला डाव टाकण्याच्या तयारीत आहेत, कारण प्रवीण माने यांनी नुकताच अजित पवार गटाला रामराम करत शरद पवार गटात प्रवेश केलाय आणि हेच प्रवीण माने शरद पवार गटाकडून विधानसभेसाठी इंदापूरचे उमेदवार असू शकतात. प्रवीण माने कोण आहेत हे थोडक्यात पाहूयात. माने हे जिल्हा परिषदेचे माजी सभापती आहेत आणि सोनाई उद्योगाचे संचालक आहेत. लोकसभा निवडणुकीदरम्यान फडणवीसांनी इंदापूरमध्ये प्रवीण मानेंच्या घरी जाऊन भेट घेतली होती. फडणवीसांच्या भेटीनंतर प्रवीण माने यांनी अजित पवारांच्या पक्षात प्रवेश केला होता. मात्र अजितदादांची साथ सोडत प्रवीण मानेंनी शरद पवार गटात नुकताच प्रवेश केलाय. इंदापूरमध्ये प्रवीण मानेंचं चांगलं नेटवर्क आहे. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना Indapur मतदारसंघातून पंचवीस हजार सहाशेच्या आसपास मताधिक्य मिळालं होतं. सुप्रिया यांना इंदापूरमधून मताधिक्य देण्याची जबाबदारी याच प्रवीण मानेंनी घेतल्याचं बोललं जात आहे. त्याच बदल्यात विधानसभेची उमेदवारी निश्चित झाल्याचीही चर्चा आहे. भाजपचे माजी आमदार Harshvardhan Patil हे सुद्धा आता उघडपणे आपली भूमिका मांडतायत. महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात अजून चर्चा झाली नसली तरी कोर कमिटीचा निर्णय आणि फडणवीस म्हणतील तसं करण्याबाबत हर्षवर्धन पाटील यांनी सहमती दर्शवली आहे. असं असलं तरी कार्यकर्त्यांवर अन्याय झालाय असं सांगत पाटील यांनी विधानसभा लढण्यावर ठाम असल्याचंही वक्तव्य केलंय. एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार या तीन निवडणुका हर्षवर्धन पाटलांनी अपक्ष लढवल्या आणि त्या जिंकल्या आहेत. पण महायुतीत सोबत घेतलेल्या अजित पवार गटाचा विचार करता ही जागा अजितदादांच्या राष्ट्रवादीला जाण्याची शक्यता अधिक दिसतीये. चंद्रशेखर बावनकुळे यांनी तसे संकेत दिलेत.
असं वाटतं निवडणूक लढावी. आता ती सीट राष्ट्रवादीकडे आहे, आम्ही Harshvardhan Patil साहेब आणि अजित पवार साहेब सर्व बसून योग्य निर्णय करू. भारतीय जनता पार्टीचा कोणताही कार्यकर्ता हा महायुतीच्या विरोधात लढणार नाही. जिथे एकनाथजीचे उमेदवार आहे, अजितदादाचे उमेदवार आहे, त्या ठिकाणी त्यांचे उमेदवार लढताना भाजपातली कोणतीही बंडखोरी होणार नाही याची आम्ही काळजी घेणार. महाराष्ट्रामध्ये ज्या एकनाथजीकडे, अजितदादाकडे, भाजपकडे सीट आहेत, जिथे आमचे सहयोगी अपक्ष आहेत, त्या सर्वांची साधारण भावना आहे की ती ती सीट त्यांच्याकडे राहावी. एका दोन गोष्टीबद्दल चर्चा होऊ शकतं, असं नाही की सारा बाइंडिंग आहे, चर्चा होऊ शकेल, पण साधारणतः ही भावना आमदारांची की आमच्या सीट कायम राहाव्या, सर्वांचीच भावना आहे. एकनाथ शिंदेजीकडल्या आमदारांची, अजितदादाच्या आमदाराची, आमच्या आमदाराची, अपक्ष आमदाराची. तर निश्चित रूपाने आमचं केंद्रीय नेतृत्व राज्य नेतृत्वाचा निर्णय करेल, पण भावनाचा आदर मात्र केला जाईल आणि महायुती चांगल्या पद्धतीने सीट वाटप करेल आणि चांगल्या पद्धतीने आम्ही निवडून येऊ.
Harshvardhan Patil आणि अजित पवार हे एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक मानले जातात. अजित पवारांच्या त्रासाला कंटाळूनच हर्षवर्धन पाटलांनी दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस सोडली होती, पण तेच अजित पवार आता हर्षवर्धन पाटलांच्या राजकीय प्रवासात अडसर ठरतील आणि पुन्हा इंदापूरच्या जागेवर दावा करतील हे ओळखूनच हर्षवर्धन पाटलांचा कार्यकर्ता पेटून उठला असल्याच्या चर्चा सुरू आहेत. तर इंदापूरची जागा भाजपऐवजी अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे जाण्याची शक्यता सध्या तरी अधिक दिसतीये. एकंदरीत Indapur मतदारसंघात भाजपचे Harshvardhan Patil आणि अजित पवार गटाचे दत्ता भरणे यांच्यासह आता शरद पवार गटाचे प्रवीण माने अशी तिरंगी लढत होणार का हे पाहावं लागेल. कारण भाजपनं जरी इंदापूरची जागा अजित पवारांच्या गटाला दिली तरी Harshvardhan Patil अपक्ष उभे राहू शकतात. तर अजित पवार गटाला शह देण्यासाठी शरद पवारांचा पक्ष प्रवीण मानेंना Indapur मतदारसंघातून निवडणूक रिंगणात उतरवू शकतो. आता त्यातही आणखी एक ट्विस्ट येऊ शकतो, कारण शरद पवार गटाकडून अप्पासाहेब जगदाळे विधानसभा निवडणूक लढवायला इच्छुक आहेत. अप्पासाहेब जगदाळे हे Indapur बाजार समितीचे माजी अध्यक्ष आहेत. ते सध्या शरद पवार गटात आहेत. पण जर शरद पवार गटानं अप्पासाहेब जगदाळे यांच्याऐवजी प्रवीण मानेंना उमेदवारी दिली तर अप्पासाहेब जगदाळे काय करणार हे पाहावं लागेल. तेही जर अपक्ष उभे राहिले तर इथं चौरंगी लढतीची शक्यता आहे. असं झालं तर मोठ्या प्रमाणात मतविभागणी होणार हे तर निश्चित, आणि अर्थात त्याचा फटका कुणाला बसणार हे सध्या सांगणं कठीण आहे. महायुती असो की महाविकास आघाडी, विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला अजून तरी ठरलेला नाहीये. पण यंदाच्या निवडणुकीत पक्षफुटीमुळे एकाच मतदारसंघात अनेक दावेदार असणार हे सध्या स्पष्ट आहे. आता हे राजकीय पक्ष इच्छुकांची बंडखोरी टाळण्यासाठी मनधरणी कशी करणार हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहेच. सध्या तरी इंदापूरमध्ये Harshvardhan Patil यांची भूमिका आणि शरद पवार पक्षात प्रवीण मानेंचा प्रवेश यामुळे अजित पवार गटाचा गेम होणार का ही चर्चा सुरू झाली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.